नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 11 जून 2024. सकाळी मी अंदाज दिलेला होता, दुपारपर्यंत काही भागामध्ये व दुपारच्या नंतर काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल व आपल्याला चांगली उघडीप राहील. तर त्या प्रकारे तुम्हाला पहा, सूर्यदर्शन झालेलं आहे, उघडी पण आहेच. आणि तुम्हाला हे लाईव्ह दाखवत आहे की सध्या ज्यावेळेस सूर्य प्रकर्षाने सूर्य जास्त जर ऊन तपत असेल तर त्याच प्रकारे जितकं तपत असेल ऊन त्याच प्रकारे आपली सावलीसुद्धा त्याच प्रकारे आपल्याला दिसत असते. हे पहा, म्हणजे आता दुपारचे 3 वाजलेले आहे, तर 3 साधारण 3च्या आसपास टाईम झालेला आहे. तर हे वातावरण सध्या आकाशामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे. आणि संध्याकाळी जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये पावसाची तशी शक्यता जास्त भागामध्ये नाही. एकान दोन तुरळक भागामध्ये एका दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता, अशी जास्त पावसाची शक्यता नाही. आणि रात्री मराठवाड्यामध्ये रात्री व काल 3 वाजल्यापासून मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला. त्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, तर तशा ह्या पाऊस पडला होता. आणि सकाळी जर पाहिलं आपण तर सकाळी मग ज्यावेळेस आपल्याला आता सध्या पेरणीची घाई शेतकऱ्यांची, तर मग आभाळ असल्यामुळे बाहेरच्या बाया असं असतं शेतकऱ्यांचं की बाहेरच्या बाया सांगायच्या का नाही किंवा आभाळ असल्यामुळे पाऊस येईल, पाऊस जर आला नंतर पाऊस सुरू झाला तर मग त्यावेळेस मग आमच्या गावातील एक दोन शेतकऱ्यांनी एक दोन शेतकऱ्यांनी मला विचारले होते की आज पाऊस येईल का, आम्हाला सरकी लावायला जायचं आहे. तर त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट सांगितलं की पाऊस उघडी, पावसाची उघडीप आहे, पाऊस येणार नाही, काय नाही, शक्यता नाही. त्याप्रमाणे आपलं वातावरण झालेलं आहे. आणि सकाळी तुम्हाला अंदाजसुद्धा दिलेला होता मी, सकाळी मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन होईल दुपारपर्यंत हा अंदाज दिलेला होता. आणि उद्याचा तुम्हाला अंदाज देतो की उद्या 12 तारखेला उद्या दुपारच्या नंतर मात्र मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक म्हणजे हा पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये हलक्या स्वरूपाचा, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्या उद्याच्या पावसामध्ये मात्र विजाचा कडकडाट व मेघगर्जना कमी असेल. आणि तो उद्याचा पाऊस मात्र पहिला जो पाऊस जो होता तो पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडे जात होता, पण उद्याचा पाऊस जो आहे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे जाईल. हा झाला आपला उद्यापर्यंतचा अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज हे यूट्यूब तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.